नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात आवाज लोकशाहीचा. मित्रांनो, दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. अनेक पक्ष, अनेक अपक्ष या निवडणुकीत सहभागी झालेत. सर्वांनाच या निवडणुकीच्या निमित्तानं दौंड नगर परिषदेच्या सभागृहामध्ये जायचंय, म्हणून आपापल्या पद्धतीनं, आपापल्या विचारानं मतदारांसमोर सगळेच जण जात आहेत. आज आपण बहुजन समाज पार्टी या उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. त्यांनी सुद्धा आपले काही उमेदवार या नगरपालिकेत उभे केलेत आणि ते मतदारांसमोर जात आहेत. त्यांच्या सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा आहेत की आम्ही सुद्धा या सभागृहामध्ये प्रतिनिधित्व केलं पाहिजे. म्हणून आपल्याकडे आता पुष्पा मनोहर कोकरे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. ताई नमस्कार, मी आवाज लोकशाहीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तसेच तुषार सुभाष सवाने हे आपल्या समोर आहेत, त्यांचंही आमच्या लोकशाही आवाजमध्ये सहर्ष स्वागत. त्यांचे अजून एक उमेदवार आहेत, नाव काय आपलं काका?
अझर कुरेशी.
अझर कुरेशी हे सुद्धा एक उमेदवार आहेत. आणि आपलं नाव? श्रीकांतजी सोनवणे हे सुद्धा उमेदवार आहेत. ताई आपलं नाव?
प्रमिला पवार.
प्रमिला पवारजी या भगिनी या पक्षाच्या उमेदवार आहेत. आपलं नाव सांगा दादा.
हर्षल राजू पाटोळे.
हर्षलजी पाटोळे हे सुद्धा उमेदवार आहेत. एकूण आपण आता या सर्वांसमोर बातचीत करणार आहोत की ही निवडणूक कशासाठी, या निवडणुकीचं नक्की तुमचं व्हिजन काय. तर आपण सुरुवातीला नगराध्यक्ष ताई आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. ताई, या निवडणुकीत आपण उभे आहात आणि आपल्या पक्षाचं तिकीट आपल्याला मिळालेलं आहे, तर ही निवडणूक आपण कशासाठी लढणार आहात आणि आपल्या मनात इच्छा आणि आकांक्षा काय आहे?
मी पुष्पा मनोहर कोकरे, मी नगराध्यक्षपदासाठी बहुजन समाज पार्टीकडून उभा आहे, समाजवादी पार्टीकडून उभा आहे.
ताईंनी सांगितलं की मी या पार्टीकडून उमेदवारी घेतलेली आहे आणि त्या उभ्या आहेत. तर आपण असं करूया, आता या पार्टीतील सर्व काही विचार सर्वांशी चर्चा करून समजून घेण्यापेक्षा पार्टीचं मूळ उद्दिष्ट, भूमिका आणि या नगरपालिकेतील निवडणूक सन्माननीय सोनवणे साहेब आपल्या बरोबर आहेत. आपण सोनवणे साहेब, मी तुम्हाला विचारतो की बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे, तुमच्या पुष्पा मनोहर कोकरे या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार आहेत, आपण काय सांगणार, ही निवडणूक कशासाठी, या निवडणुकीमागचं रहस्य काय आणि या निवडणुकीत तुम्हाला उभं राहण्याची गरज का वाटते, सांगा एकदा.
कारण की आज दौंड शहरामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जे लोकांच्या मूलभूत गरजा आहेत ह्या ते आज जवळजवळ नगरपालिका अस्तित्व 50 वर्ष झाले, पण दौंडमधील लोकांना मूलभूत गरजा न मिळाल्यामुळे तसंच आमच्या दौंड शहरामध्ये बरेच विकास कामं हे अर्धवट पद्धतीने, दलित वस्त्यांमध्ये आजही स्वच्छता नाही. विचारांचं म्हणजे जे तरुणांना जे बुद्धविहारमध्ये वाचनालय पाहिजे असं कुठल्याच प्रकारचे झालेलं नाही. त्यामुळे आज आम्हाला बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून उमेदवार उभा करून आम्हाला या दौंड शहरातील 50,000 लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही आमच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने पुष्पाताई कोकरे यांना आम्ही उमेदवार दिलेले आहे.
सामाजिक ऋण व्यक्त करायचंय, सामाजिक सुविधांचा झालेला चिखल आम्हाला साफ आणि स्वच्छ करायचा आहे. इथल्या तरुणाईला, इथल्या वृद्धांना, इथल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला त्याचा मूलभूत हक्क देण्याचा आमचा खऱ्या अर्थानं मानद आहे आणि म्हणून ही निवडणूक ती लढतात. तुम्हाला अजून काय सांगायचे की या निवडणुकीच्या संदर्भामध्ये BSP ला कुठला विचार व्यक्त करायचा आहे?
आज बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्हाला असा विचार व्यक्त करायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आज आपल्या देशामध्ये जी व्यवस्था चालू आहे या व्यवस्थेला उत्तर म्हणजे ही मिनी विधानसभाच आहे असं आम्ही मानू. तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला याच्या दृष्टीतून आम्हाला जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही तरुणांमध्ये गेले पाहिजे, सर्व समाजामध्ये गेले पाहिजे, अल्पसंख्याक आमच्यासोबत आहे, हे आम्हाला या माध्यमातून त्यांना हे करायचं आहे की तुम्ही व्यवस्थित म्हणजे आम्हाला सहकार्य झालं पाहिजे सर्वांचं.
समाजाचं सहकार्य व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. सोनवणे साहेब, तुमचे कुठल्या वार्डामध्ये किती उमेदवार उभे आहेत ते एकदा मतदारांना सांगा.
आमच्या प्रभाग क्रमांक 1 मधून हर्षल राजू पाटोळे, दुसऱ्या प्रभाग 2 मध्ये आमच्या पवारताई आहेत.
दादा, तुम्ही उमेदवाराची ओळख करून देताय. आपण विनंती करू उमेदवारांना तुमचं नाव घेतल्यानंतर तुम्ही मतदारांसाठी हात जोडावं आणि सांगावं मी तो कॅन्डिडेट आहे असं म्हणून. तुमचे हर्षद पाटोळे यांची ओळख करून द्या.
हे हर्षल राजू पाटोळे हे बहुजन समाज पार्टीचे 12 वर्षापासून चळवळीत काम करत आहेत. फुले शाहू आंबेडकर विचारधारा घेऊन तरुणांमध्ये स्वतः ते एक छोटेसे ठेकेदार आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना बहुजन समाज पार्टी एक आर्थिक आणि चांगल्या पद्धतीने काम करते आम्ही त्यांना उमेदवार दिलेले. तसेच आमचे पवारताई आहेत, या पवारताईंना आम्ही ते स्वतः एक लहान मुलांचे बालवाडी चालवतात व सामाजिक कामातून त्यांनी भरपूर असं काम केलं, त्यामुळे आम्ही पवारताईंना उमेदवार दिले. तसेच आमच्या नगराध्यक्ष ताई आहेत, पुष्पाताई यांनी ज्या महिलांचे सक्षमीकरण पाहिजे, महिलांसाठी ज्या सुविधा जे दौंड शहरामध्ये नाहीत त्यासाठी आम्ही पुष्पाताईंना आम्ही उमेदवार देऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेमध्ये आवाज उठवण्याचं काम करणार आहोत. तसंच मी स्वतः श्रीकांत आनंद सोनवणे बहुजन समाज पार्टी तालुका अध्यक्ष तसंच प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार असून मी येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून जे 6 प्रभागमध्ये प्रलंबित प्रश्न आहेत ती मार्गी लावण्यासाठी मी काम करणार आहे. तसं आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक 3चे आझर कुरेशी ह्या त्या भागातून येतात, 3 प्रभागमधून येतात. तेथील काही लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, काही अजून आर्थिक सामाजिक प्रश्न असतील तिथून ते काम करणार आहेत. आणि तेच आमचे दुसरे मित्र तुषारजी सवाणे हे आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार, ते तरुण तडफदार आणि बहुजन समाज पार्टीचे तालुका युवक अध्यक्ष असून लोकांचे हिताचे प्रश्न सामाजिक मांडण्यासाठी आम्ही त्यांना बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून त्यांना आम्ही पक्षाकडे तिकीट दिलं आहे.
बहुजन समाज पार्टी आणि तिचं काय महत्व आहे, ती कशासाठी उभी आहे, यासाठी यातील उमेदवार हर्षल राजू पाटोळे हे काय सांगतात ते सुद्धा आपण पाहूया. हर्षलजी बोला, तुम्हाला काय सांगायचंय?
नमस्कार, मी हर्षल राजू पाटोळे, प्रभाग नंबर 1 मधून चा उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार आहे बहुजन समाज पार्टीचा. तर बहुजन समाज पार्टी ही पहिली समानतावादी पार्टी. आज गेली वार्ड नंबर 1 मध्ये 25 वर्ष आतापर्यंत कोणीच म्हणजे इतर वर्गाला उमेदवारी दिलेली नाही. आज 25 वर्षानंतर प्रथमतः पवार मॅडम आहेत की जे पलीकडल्या भागातील आहेत, म्हणजे नगरमोरी साईडच्या, म्हणजे तिथल्या भागात कोणालाही उमेदवारी दिलेली नाही. पहिल्यांदा उमेदवारी ही बहुजन समाज पार्टीने दिली. आतापर्यंत 25 वर्षात तिथल्या सत्ताधाऱ्यांनी एकही उमेदवार त्या भागातला दिला नाही. सर्वप्रथम म्हणजे हे स्थानिक आहे त्या भागातले. दुसरी गोष्ट, तिथला जो पाण्याचा प्रश्न आहे, आतापर्यंत 25 वर्ष झाली लोक फक्त तिथं लोकसंख्या वाढलेली, पण आतापर्यंत तिथं पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. जो मुबलक रोजचा पाण्याचा प्रश्न आहे तो दैनंदिन जीवनातला महत्वाचा प्रश्न आहे की तो प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, रेल्वेच्या माध्यमातून जर पाणी येतंय ते अजून आहे त्या परिस्थितीत आहे. म्हणजे असं होतंय, पावसाळा असला तरी जवळजवळ 10 महिने पाणी तिथं टिकूनच राहिलेलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही हा संघर्ष करणार आहे आणि वार्ड नंबर 1 मध्ये दोन्ही हत्तीचे उमेदवार निवडून देणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे 6ची 6 उमेदवारांना कसं विजयी करायचं हे मतदार ठरवतील आता, कारण 1 नंबर वार्ड आमचा हा आम्ही सक्षम करतोय लोकांच्या माध्यमातून. तर त्या पद्धतीने पवार मॅडम आणि पाटोळे हे दोघेही हत्तीच्या चिन्हासमोरील विजय लोक विजयी करतील आम्हाला मतदार म्हणून.
पाटोळेंनी एक आव्हान केलेलं आहे की आम्हालाच मतदार मत देतील आणि आम्ही त्या भागातला विकास करू. आम्ही ज्या प्रभागामध्ये उभा आहोत त्या प्रभागामध्ये यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी कुणीही कुणाला तिकीट दिलेलं नव्हतं, म्हणून आम्ही अशा एका महिलेला तिकीट दिलेलं आहे की तिथं यापूर्वी कुणीही तिकीट स्वीकारलेलं नव्हतं किंवा कुणाला देण्यात आलं नव्हतं. अशा या प्रभागातून आम्हाला मतदार निवडून देतील अशा स्वरूपाचं त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर हे आव्हान कदाचित मतदारांनी यशस्वी करावं अशी त्यांची तर इच्छा आहेच. आपणही त्यांना सदिच्छा देऊया. मोजक्या शिलेदारांना बरोबर घेऊन त्यांनाही राजकीय निवडणुकीचं युद्ध जिंकायचं आहे आणि मनामध्ये मोठ्या संकल्पना आहेत. सामाजिक बांधिलकीचा वसा त्यांच्या अंगात आहे आणि आम्ही करून दाखवणारच असा निश्चयाचा महामेरू ते घेऊन या निवडणुकीत प्रवास करतात. त्यांनी असं सांगितलं की पवार नावाचे सदग्रस्त आमच्या बरोबर आहेत. ते छोटा व्यवसाय करतात, सक्षमीकरणाचा अनुभव आहे, स्वतः बलवान व्हा, दुसऱ्यालाही बलवान करा अशी उमेद त्यांच्याकडे आहे, म्हणून ते या निवडणुकीमध्ये उभे आहेत. तुम्ही पाहत असतात, लहान मुलांच्या विचारांना आकार देण्याचं ते काम करतात. ते अंगणवाडी आणि बालवाडी हे प्रशिक्षणाचा भाग असतो आणि ती धुरा सांभाळणाऱ्या आमच्या ताई इथं निवडणुकीला सामोरे जातात. म्हणजेच आगामी काळातील तरुणांना, त्यांच्या विचारांना एक आकार देणारी महिला सक्षमरित्या या निवडणुकीत उभी राहिलेली आहे. तुम्ही कोकरेताईंकडे पाहिले, नगराध्यक्ष या पदाच्या दावेदार आहेत. त्या महिलेनं सक्षम असावं, महिला सक्षमीकरणाकडे असते, हे ब्रीदवाक्यच या त्यांच्या पक्षाचं आहे. म्हणून बहुजन समाज पार्टी ही मायावती यांच्याच विचारानं चालते. देशभरामध्ये जी हाक आहे, देशभरामध्ये जी धाक आहे, ते मायावतींचं नाव सर्व श्रुत आहे. अशा या पक्षाच्या उमेदवार नगराध्यक्ष पदामध्ये कोकरेताई काम करतात. सोनवणेंनी यांच्या पक्षातील उमेदवारांची ओळख करून देताना असं सांगितलेलं आहे की आम्हाला भरपूर काय करायचं आहे. अनेक वर्षाचा वंचित असणारा विकास आम्ही आता मोठ्या धमाक्यानं, दिमाखानं आणि मनापासून करण्याचा निर्धार केलेला आहे, म्हणून या निवडणुकीला सामोरे जातोय. अशा स्वरूपाचे त्यांचे एक सहकारी, अल्पसंख्याक नाव घेऊन त्यांना सांगणं हीच खरी मानवतेची चूक आहे. एक माणूस आहे, कुरेशी आडनाव झालं म्हणून काय झालं? मनामध्ये या समाजाची तळमळ, इथल्या लोकांच्या ज्या असणारे प्रश्न आहेत ते मी उराशी घेऊन काम करणार असं ध्येय त्यांच्याकडे आहे, म्हणून ते या निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. तसेच सवाले नावाचे बंधू या निवडणुकीचा एक भाग आहे. या सर्वांना एकच विषय माहिती आहे की मानवता एक धर्म आहे आणि त्या मानवतेची सेवा करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. म्हणून या सर्वांनी दिसायला यांचा गट कमी असेल, उमेदवार यांच्याकडे कमी असतील, पण कमी हा विषय समाजकारणातला विषय नसतो. एक व्यक्ती काय करू शकतो तर या विषयाचं खऱ्या अर्थानं सांगायचंच म्हटलं तर एक बाबासाहेब आंबेडकर, त्यानं घटना लिहिली आणि देश चालतो. एक महात्मा ज्योतिबा फुले, त्यानं शिक्षण स्त्रीचं बलबूत व्हावं म्हणून पहिली शिक्षणाची स्त्रियांच्या शिक्षणाची शाळा सुरू केली. एक संत गाडगे बाबा हातात झाडू घेतला, गावं आणि माणसांची मनं झाडली, म्हणून या राज्यात ग्राम स्वच्छता अभियान नावाचा एक संकल्प राबला घेतला. तर माणसं किती आहेत याला महत्व नाही, माणसांच्या मनामध्ये उमेद कशी आहे, ती किती मोठी आहे, ती लक्षवेध असणं काळाची गरज असते. म्हणून हा पक्ष या दौंडच्या निवडणुकीमध्ये उतरलाय असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजून कोणाला मुक्त व्हायचं असेल, व्यक्त व्हायचं असेल तर आवाज लोकशाही तुमच्यासाठी तयार आहे. म्हणून संपर्क करा. 9765566916 हा आमचा नंबर आहे. यावर बोला, व्यक्त व्हा आणि या लोकांचा आवाज म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे. पहा आवाज लोकशाहीचा.